नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मिष्टी चालली होती स्कूलमध्ये. आज चिल्ड्रेन्स डे आहे आणि ऑटोवाले मामा इथे वीरला बाय करत होते.
आणि आता मिष्टीची यायची पण वेळ झाली आहे आणि आज चिल्ड्रेन्स डे आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं मिष्टीसाठी बनवावं फ्रेंच फ्राईज. नाव <laughs> विसरून गेली होते. आणि इकडे आमच्या वीरा बसला आहे. हे ना वीरू, काय करतो? काय आहे हे? हे काय आहे? आंबा आला का? जसा याला आवाज येतो तर इकडे बघा, बघू शकता, इथून दिसतंय बाहेर गाई वगैरे आल्या आहेत. त्याला त्यांच्या त्या घंटीचा आवाज आला की बा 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 करतो आणि धावत खिडकीकडे, म्हणजे समोरच्या हॉलमधल्या खिडकीतून सगळं बाहेरचं दिसते, तर तिथे जातो, उभं राहून बघतो. तर असा आहे वीर. वीर काय आलं? ची जागा आंबा बघायची है ना वीर? आणि वरती पण चढतो, त्याच्यामुळे इथे एक काहीतरी ठेवावंच लागतं. हे टुचते पायाला आणि लगेच रडायला लागते, मग खूप टुचते, वरती चढता येते त्याला आता. काय झालं? हां, गेला आंबा? आंबा गेला? गेला का? आवाज दे बरं, आवाज दे आंबाला. आली का दीदी? अशी बॅग उलटा पुलटा. चलो उठाओ बास्केट.
उठतच नाही.
<laughs> चल उचल, घे ना. चल, मी बघ काय बनवतेय.
काय बनवते?
तुझ्यासाठी, वीरसाठी फूल.
हे तुझ्यासाठी. तुझ्यासाठी.
हां दे. Thank you.
काय बनवते मग सांग.
हे आमचं रोजचं आहे फूल द्यायचं. मिष्टी रोज आम्हाला फूल आणते, हे ना मिष्टी? स्कूलमधून आली की पहिले बसा.
काय बनवते मम्मा?
वीर माझ्यासाठी आहे काय बेटा?
मम्मी काय बनवते?
मी बनवते French fries. French fries.
French fries. Yes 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 yes
<laughs> कशी दिसते मग तू आज?
yes.
छान दिसते ना? असं छान.
मम्मी, दिवाळीचे दिवे आपण हाच ड्रेस घातला होता.
आज काय होतं? हां, दिवाळीचा आहे ना मग तो. काय म्हणे टीचर? छान दिसते म्हणत का?
नाही, टीचर म्हणे
झोपून राहा. <laughs>
अरे टीचर झोपलेले होते.
टीचर काय झोपत असतात का स्कूलमध्ये? काय पण बोलते.
मम्मी, आज आमच्या स्कूलमध्ये किती टीचर आहे ते सांगू?
4. <laughs> चलो आपले फ्रेंच फ्राईज बनवू आपण पुढं. तर इथे माझे बटाटे बॉईल करून झाले होते, तर ते मी त्यांना कोरडे करत होते असे, नाहीतर तेलामध्ये टाकल्यावर उडतीलच, तेलच उडेल त्याच्यामुळे. तर त्याला हे बघा, इथे मी त्याला कॉर्नफ्लोअरचं पीठ लावून घेतलं आहे आणि आता तळून घेणार आहे.
डब्बा पण दिसते.
गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकूया बघा. आणि इकडे खाणं पण चालू आहे. ह्याचं काय चाललं आहे वेगळंच खेळणं. हे वीरा, वीर, वीर,
ओळखला.
ओय टकला, टकलाय का तो?
हो ना.
चला आता आपण सर्वच सर्व याच्यामध्ये एकदा टाकून देऊया.
ओ टकलो दा बेरे बेरे दा.
दोन वेळा तळल्यामुळे हे एकदम क्रिस्पी होतात, त्याच्यामुळे दोन वेळा नक्कीच तळा जर तुम्ही केले तर. कारण की पहिल्यांदा जर जेव्हा आपण तळतो तेव्हा ते क्रिस्पी नाही होत, फक्त तळल्या जाते पण वरून नरमच राहतात.
काय अरे तुला मी सांगलं हे तू हे तू
तर नेक्स्ट टाईम जर कडक तेलामध्ये टाकलं ना तर ते एकदम क्रिस्पी होऊन जातात. हे बघा छान झाले.
पालू ना,
काय चालू आहे
तू इथं सगळं खाली टाकू राहिला.
हे? वीरचं असंच असते, रोजच आहे त्याचं. तर चला आमचे चालूच राहते हे दिवसभर.
वीर बाबूचा सेमच. मीठ टाकते मी.
नाही मी टाकते थांब.
मी टाकते.
नाही थांब ना, बस झालं झालं, बस बस बस.
मी टाकते. बम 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 बम.
आता खारट होईल ना ते. तर आमचे फ्रेंच फ्राईज मस्त रेडी आहेत.
पप्पाच्या
हे बघा.
मम्मी, पप्पाच्या ऑफिसमध्ये पण इथंच राहिला घरी.
हो हां, राहू दे, पप्पांनी दुसरा घेतला.
हे बघ.
तर चला या फ्रेंच फ्राईज खायला. तर आता मी सांगेल कसं झालंय तर सांगते ना बेटा. काय वीर, काय पाहिजे? काय लावलं तू सगळं इकडं तिकडं सामान काढत राहतो रे. तुला पाहिजे काय?
मम्मी, मम्मी,
छान झालंय, खा मग.
मम्मी बिल्ला दे ना.
वीरला तर पाहिजे, बघ तू मागताय. काय वीर, काय पाहिजे वीर?
हे दे.
दे ग, घे. काय रे वीरा, हा कुठे चढला? काय पाडलं तू? इथून सामान फेकत राहा तू.
रिमोट फेकलं होतं, रिमोट.
रिमोट फेकलं होतं? वीर, असं सामान फेकू नाही ना.
मारू का थप्पड? तीन थप्पड मारू का? थांब, मारते.
थप्पड मारते?
मारते, मारते, मारते.
पण स्वतःलाच मारते तो बघ. <laughs> तो थप्पड मारते म्हटलं तोच मारते स्वतःला. नको मारू नये, मारू नये बेटा. बघ तू मारतो म्हटलं त्यानेच मारलं मग तुला. वीर. तर संध्याकाळ झाले, तर या चहा प्यायला आणि चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मी एकदा वाळलेले कपडे आणले आणि घडी घालून घेतले. आणि इकडे मिष्टी पण आली होती खेळून आणि तिची फ्रेंड पण होती सोबत. दोघींचं खूपच पटते आणि दिवसभर खेळतात आरुषी आणि मिष्टी. इकडे बघा वीर. तर इथं स्वयंपाक वगैरे करायला घेतला. संध्याकाळचे 7 वाजले होते. तर वीर आणि मिष्टी असतातच जवळजवळ करायला मध्ये मध्ये. तर मसाला बटाट्याची भाजी करायची होती म्हणून इथं कांदा आणि लसूण थोडंसं भाजून घेत होती. साईडला बटाटे बॉईल करायला ठेवले होते आणि भात लावला होता. नंतर कणिक वगैरे भिजवून घेतली आणि पोळ्या करून घेतल्या. सोबत सोबत भाजी पण करणं चालूच होती. स्वयंपाक वगैरे आवरून झाला आणि वीरचं पण जेवण वगैरे झालं. 8:30 वाजले आता. आणि आता बनवणार आहे मी हे जे आहे ना फुलं, आंबाडीचे फुलं म्हणतात त्याला. आणि आम्ही तर याला लाल बोंडे असं म्हणतो, म्हणजे आंबाडीचे फुलं आहे ते. तर त्याची मी चटणी करणार आहे आता. हे असे काढून घेतले त्याचे पानं. हे बघा, हे बघा कुकडे चढतंय आमचे हे कार्टून. काय रे वीर, उतर हाय तिकडं.
मम्मी, त्याचं नाव आपणच
चला यांना बद पहिले उतरवते मी खाली, नंतर मी दाखवते. लसूण ठेचून घेतला थोडासा आणि ही लाल मिरची आणली आहे, ओली लाल मिरची आहे. तर हे मिक्सरमधून काढून घेतली आहे बघा. तर इथे मी टाकले मोहरी, जिरे आणि थोडंसं लसूण.
आणि मिक्सरमध्ये बारीक केलेली लाल मिरची ते परतून घेतली छान आणि नंतर मग त्याच्यामध्ये लाल बोंडीचे फुलं ते टाकले पाकळ्या आणि थोडंसं मीठ टाकून 3-4 मिनटं असं झाकून ठेवायचं कमी गॅसवरती. आणि हे बघा किती छान असं मॅश होऊन जाते ते. मिक्सरमध्ये वगैरे फिरवायची काहीच गरज नाही. तर याच्यामध्ये आता थोडंसं गूळ टाकायचा. छान आंबट गोड तिखट अशी चटणी होते, खूप छान लागते, नक्की करा. तर गूळ टाकून मिक्स करून घ्यायचं आणि अगदी 2 मिनटं झाकण ठेवून म्हणजे गूळ मेल्ट होईपर्यंत ठेवायचं. हे बघा, तर इथे छान मस्त चटणी झाली आहे, नक्की करून बघा, खूप छान होते. जेवण वगैरे झाले, सर्व झालं आणि गॅसवरचा पसारा बघा आता सर्व आवरायचं आहे. तर इथे भांडे घासायला घेतल्या आधी. भांडे वगैरे घासून झाल्यानंतर गॅस वगैरे सर्व पुसून घेतलं आहे.
कोण आहे बाबा? अरे अरे पडला पडला. कोणाचे बाबा आहे? वीरचे बाबा. कुठे बाबा? कुठे आहे? कुठे आहे? हा हे का बाबा?
आणि हे बघा आता आपलं किचन किती छान दिसते, मनाला अगदी प्रसन्न वाटते असं असल्यावरती, सर्व केल्यावर.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत bye bye and good night.